काय झालं?
काय झालं?
हो.
अगं एवढा विलंब तू करायचा आणि या अरण्याच्या ठिकाणी एकसारखं तुझा शोधत मी यायचं आणि म्हणून ठरविलंय आजच्या दिनी तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही.
हा. अगं बाई,
हो
म्हणजे मला मला येण्यासाठी विलंब झाला म्हणून आज माझी सखी रुसून बसली.
हो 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 हो.
पण सखे, तुला ज्ञात आहे ना ग, अगं मला येण्यासाठी विलंब का झाला?
का झाला?
अगं माझं लग्न ठरलंय, खूप काही आहे, साऱ्यांना निमंत्रण द्यायचे, पण तरी सुद्धा वेळात वेळ काढून मी तुझ्यासाठी आले.
काय ते बरं आहे सखे, म्हणजे आता माझ्या सावित्रीचं लग्न ठरलं म्हणजे सावित्री आता सुलभाला विसरणार असं आहे ना?
काय? हा हा. अगं असं नाही ग. अगं बाई, ए
मला सारं काही कळलंय आणि म्हणून आता तर तुझ्याशी एक शब्दही बोलाय जा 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 एक शब्दही बोलायचं नाही तुझ्याशी.
अगं सुलभा ऐक तरी. अगं असं काही नाही. अगं तारुण्यात प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाला लग्नही करावंच, आणि म्हणूनच तर अगं माझं लग्न ठरलं ना तरी सुद्धा मी तुझ्यासाठी आले.
काय नाही बोलणार?
बोल ना माझ्याशी. काय तू
नाही
ऍक्टिंग असेल मग.
माझ्याशी बोलणार नाही?
नाही.
हो ना, नकोच बोलूस.
काय काय म्हणतेस?
मी सुद्धा तुझ्याशी बोलणार नाही. माझ्या बरोबर बोलायला ना आमचे आहेत ना, आमचे हे शिंगाडी जाईन त्यांच्याशीच बोलेन, पण तुझ्याशी बोलणार काय?
हा काय? अगं ए, कुठं चालली?
शिंगाडी शिंगाडी हो
त्यांच्याजवळ तू जाणार? जागा जा, त्यांच्याकडे जा.
जाईन जाईन, इथं थांबणारच नाही मी.
ए सखे,
काय?
खरोखर वाटलं तुला मला राग आला?
हो.
खरोखर? अगं सखी, मला राग आलाच नाही.
काय
अगं काय?
ए खरं सांगते?
हो अगं काही क्षणी थट्टा केली.
हा. अगं बाई, वाटलंच मला आज माझी जीवाभावाची सखी रुसली कशी?
हो ना, पण सखी ऐक ना, तुला भेटल्यावरती मला मनाला समाधान,
काय ग? हम्म.
आता ते दरडे येतील असं वाटतं
हो.
एकसारखं मनाला आनंद,
हम्म? ते
अगं बाई,
आणि तुझ्या वाचून अन्य कुणी आहे का ग मला?
दरडे येतील असं वाटतं माका.
हे सत्य. पण सखे, बालपणापासून आपण एकत्र खेळलो बागडलो, मनात असणारी इच्छा परिपूर्ण केल्या.
हा अगदी सखी. हो ना.
पण सखे, आजच्या दिनी फक्त आणि फक्त मी तुझ्यासाठी आले.
काय
अगं आज घरी सांगून आले, आजचा संपूर्ण दिवस फक्त आणि फक्त माझ्या सुलभासाठी.
म्हणजे सावित्री तू इथवर माझ्यासाठी आली, मला भेटण्यासाठी आली?
हो हो ग, आजच्या दिनी खेळावं बागडावं, गावं नाचावं, नृत्य करावं, हो मनात असणारी इच्छा परिपूर्ण करून घ्यावं, ही माझी इच्छा आहे.
मग काय म्हणते? पण सखे, आजच्या दिनी तू माझ्यासाठी इथवर आली, पण आजच्या दिनी मी माझ्या मनाने ठरविलंय.
काय? हा. काय ग बाई?
असं काय असेल सखे?
हा.
तर आता माझ्या सखीचा विवाह होणार आणि विवाह झाल्यानंतर सखीची आणि माझी भेट होणार आता शंका मला वाटू लागली आणि म्हणूनच आजच्या दिनी माझ्या सखीची इच्छा मी परिपूर्ण करणार आहे.
हो बरोबर आहे. अगं बाई, हे माझं परम भाग्य आहे सखे, तू मला मिळालीस, आपली एवढी मैत्री झाली, खरंच हे परम भाग्य आहे.
काय? हो ना. हो.
पण सखे, अगं चौबाजूला पाहते, आनंद.
हो ना, हो. याबद्दल पाहिलं असेल तरी नवचैतन्याची प्रभा एकसारखं मन कसं आकर्षित राहते.
हा हो ग, नाहीच तर. हे उंच उंच कडे कापाय गगनाला गवस घालतायत ना हे मोठमोठे वृक्ष, आणि या मोठमोठ्या वृक्षांना आलिंगन देत अगं त्यांच्याच बरोबर ना या वाढलेल्या लता वेली आणि या वेलीवर बसून आपल्याच नादात किलबिलाट करते सारे पक्षी.
हो, अगदी सत्य. हो ना. आणि याबाजूने पाहिलं असेल तर या सप्तरंगाच्या उधन करणारे या फुलवेली खरोखरच एक एकसारखं मंत्रमुग्ध करून टाकतात.
हा अगं बाई, या बाजूला पाहिलंच नाही मी. हा खरंच ग, हर्षाने हर्षभरीत माझं मन झालं.
पंक्तीचा लाडू संगतीला, पंक्तीचा लाडू संगतीला, म्हातारा नवरा संगतीला.
कोणतो?
अगं तुला तुला म्हातारा नवरा संगतीला.
मला शिंगाडी?
हो चालेल ना?
मला म्हातारा?
हो चालेल.
म्हातारा नवरा हवा कशाला,
नको
म्हातारा नवरा हवा कशाला,
नको.
पाटावर बसला की ढकलून दिला.
अगो बाई.
म्हातारा पाटावर बसला की ढकलून.
हम्म. दिवाळीच्या सणाला केले होते लाडू, दिवाळीच्या सणाला केले होते लाडू.
एक लाडू म्हातारा नवरा हवा कशाला, पाटावर बसला की ढकलून दिला.
आता इथून जाऊया, विलंब झाला.
कुठे जाऊया? नको बाई जाऊया, नको बाई जाऊ.
आ कशाला?
सखे
हम्म.
बस फुगडी.
आ
हो हो हो, मला बस फुगडी घालायची. काय बरं झालं बाई.
बर, इच्छा तर परिपूर्ण करावीच लागणार.
हो तूच इच्छा पूर्ण कर, तसाच नवरा मिळाला ऐकून घेईल.
हो. काय हे मगाशी त्यांची मोठेपणा मला सांगायची आणि आता माझी.
मग काय हो सांगावं लागतं, लग्न ठरू देत मग समजेल तुला.
हम्म. बरं आहे.
सखे आता आपण फक्त मनोरंजन करूया.
काय काय
हो बस फुगडी घालायची.
बरं बाई.
माडीवरून पडली किशी, हा माडीवरून पडली किशी, तुझ्या ग नवऱ्याची जाईल मिशी.
आ माडीवरून काय माझ्या नवऱ्याची?
हा तुझ्या ग नवऱ्याची
गावाच्या आबालोकीच्या माझ्या चुलीवर का पडता
सुलभातो नवरो माझा.
बनले आली आमली कशी आमली कशी माझी मैत्रिणी खापरी कशी.
कोण आहात? मी विचारतोय कोण आहात तुम्ही?
नाव माझं सावित्री.
सावित्री. तुझं का
माझं नाव सुलभा.
सुलभा सावित्री नावं चांगली आहेत, पण नावाशी माझा संबंध नाही.
आजपर्यंत
म्हणजे
माझा एकच संबंध आहे.
कोणता
हे दाग दागिने आहेत करा माझ्या स्वाधीन.
काय का
वेळ माझ्या पाशी करा.
प्रणाम करते
मी चोर आहे, मी दरोडेखोर आहे. तुम्हाला थांबा, सहजा सहज जाऊ देणार नाही.
म्हणजे?
काय म्हणाला?
द्या म्हणतोय ना, जगायचंय की मरायचंय तुम्हाला?
काय पाया पडते मी तुमच्या समोर.
नाही.
अहो ऐका ना, हे अलंकार आहेत, हे दागदागिने आहेत, हे सांप्रत आमच्या मालकीचे आहेत आणि असं असताना आम्ही तुम्हाला म्हणून का म्हणून द्यावे?
काय ते? हा
आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, विनवणी करते, पदर पसरते, आमचा मार्ग सोडा.
ए नाही, माझी सवय जशी आहे, तुझा आहे ते माझा आहे आणि माझा आहे ते माझ्या बापाचा आहे.
काय
वा वा, सुंदर, चांगली सवय आहे तुमची.
या. होय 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 होय.
दुसऱ्याचं ओरडून ओरडून खाता, आपलं घरी ठेवून येता. तोंड काय करा चालते.
एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आहोत दोन स्त्रिया, तू आहेस एकटा.
काय काय? हा हा.
पूर्णता विचार कर आणि चालता हो.
मग प्रत्यक्षाला प्रमाण कशाला? कोण रे मित्रा?
आहा!
कोण हवी?
हे मित्रा,
ही दोघे आहेत, सुलभा आणि सावित्री आहे.
सुंदर, अति सुंदर.
यातील तुला कोण हवी?
हे मित्रा,
दिली.
मला ही हवी आहे.
काय खबरदार म्हणते,
मग वेळ न लावता काय हात
खबरदार म्हणते, मुखातील शब्द मुखात ठेवा.
ए नाही
आतापर्यंत तुमच्याशी बळाने बोलू, मनाने मागलो, पण तोच जर मार्ग तुम्हाला टिकून असेल आला मार्गी चालते वा.
हात केव्हा तुला तू जाणार नाही.
हे अशक्य आहे ते. तुमच्या मनातील इच्छा कदापि परिपूर्ण होणार नाही. पण हा तुमचा डाव.
या ठिकाणी का डाव तुझा चढला तुझ्या
डाव तुझा कळला, मजपाशी तू मजपाशी तू मजपाशी तू.
बाबा थांबा, बाबा वाचवा, बाबा.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
सखे पहा ना, मामाचं स्मरण केलं काय आणि क्षणार्धात मामा आपल्या सहाय्यासाठी आले.
हो हो सखे,
हे सारे चमत्कार मामांचे आहेत.
सुलभाई सारी सारी किमया मामांच्या आहे.
हो ना,
दृश्य अदृश्य रूपाने मामाने आपल्याला दर्शन दिलं आणि संकटातून मुक्तता केली.
आमचे परमप्रिय
जय जयकार, जय जयकार.
काय
त्याच्या झाडा लिंबू टाकणे बाबांची सामग्री असा.
काय कोण बाबा?
आमचे मांत्रिक बाबा.
ए ए धरणार येतोयस की नाही मित्रा?
हो, वैतागलेलो दिसता.
हा असा ऐकणारा नव्हे.
बाबा जर इथे तर बाबांका घेऊन काहीच नाही बोलतोय.
चाल चाल.
ओम क्रीम क्रीम चामुंडा विद्ये.
माझा भैरव, भैरवला सोडा.
आ, भैरूला सोडणार नाही.
कोण तुम्ही?
ए चोर चोर,
लूटमार करणारे, दरोडा घालणारे, माझ्या माणसाला सोडा.
तुझ्या माणसाला सोडणार नाही.
उस्ताद मांत्रिक मला म्हणतात.
मग दरोडेखोर म्हणतात.
हा मांत्रिक तुमच्या जीवनात काय घडवेल सांगता येणार नाही.
काय करणार आहे आम्ही तुझ्या जीवनात तुझ्या काय करणार सांगता येणार नाही.
मग माझ्या माणसाला तर सोडून नका. या क्षणी माझा चमत्कार
पण बाबा एवढं सामर्थ्य बाबा त्यांना हवा.
आहा जे जे हवी ते कर, बाजारात खुला, बाजारात खुला, नीतीचे घे तराजू, तराजू, नीतीचे घे तराजू, तराजू, सौदा सुखाचा कर, सौदा सुखाचा कर.
भैरव, काय चामुंड आहे, अहो भयंकर चामुंड आहे.
लपशील कोठवर, एका हाताने कडी दुसऱ्या हातात, एका हाताने कडी दुसऱ्या हातात, लपशील कोठवर. आहा, आहा.
चामुंडे, संघर्ष घडला, शरण तुम्ही आला, शरण चुकला तुमचं मरण.
तुमचा चमत्कार. होय बाबा. हम्म. अरे वा.
हम्म.
हम्म. आम्ही दास झालो तुझे.
आजपासून तुम्ही माझे दास झाला.
आमचे बाबा सांगावं आम्ही ऐकावं.
मी सांगेन तसं तुम्ही ऐकणार.
होय, काय सांगा.
आजपर्यंत लूटमार करतात, दरोडा घालतात, हे अरण्य सोडा, अरण्य सोडा मी सांगतोय.
हम्म. हा? हा? सोडलं. पुढं
एकच करा,
काय केलं?
समोर पहा, समोर दिसतोय तो धनगरवाड्याचा तळ,
समोर दिसतोय तो धनगुराडा.
त्या तळाच्या ठिकाणी जा.
तळाच्या ठिकाणी
धन दौलत
धन दौलत
बकरा सर्व काही लुटा.
मेंढरा बकऱ्या
आणि तुमच्या चरणापर्यंत मित्रा चल धनगरवाड्यापर्यंत जावं.
मित्रा, वेळ कशाला? चला,
नाट्य रसिको
तो दिसतोय,
समोर तो दिसतोय.
पण प्रयत्न केले पाहिजे,
प्रयत्न केले पाहिजे. मग चल या.
प्रयत्न केले पाहिजे. का मित्र?
हे मित्रा,
हे असं कसं होत आहे रे?
पोहोचतोय
समोर धनगरवाडा दिसतोय, पण तिथपर्यंत आम्ही पोहोचत नाही कसे?
तो दिसतोय,
पण त्यापर्यंत पोचलं पाहिजे आम्हाला.
त्याच्यासाठी
मेंढऱ्या बकऱ्या.
अरे रात्रभर चालतोय आम्ही, पण तिथपर्यंत कसे पोहोचत नाही?
असं कसं होतोय? तो दिसतोय,
हा काय चमत्कार!
पण तळापर्यंत पोहोचलो मित्रा.
पण मित्रा, अरे चिमण्या पाखराचा आवाज ऐकू येत आहे.
हा
मला वाटतंय सकाळ झाली, पहाट होण्यास सकाळ झाली.
पहाड झाली मित्रा, पहाड झाली,
दिसतंय.
पहाड झाली.
आता काय केलं?
यांच्या मागोमाग आला म्हणून बरं झालं. तुम्ही इथे आहात. भैरू, तुला काय म्हटलं होतं की या
हे पहा, मेंढ्या शेळ्या बकऱ्यांचा कलू चाललाय, पण ज्याला मी शोधतोय तो बाळू धनगर कुठं दिसत नाही. अरे पहा, विश्रांती घेण्यासाठी खडकावर बसलाय बाळू.
हे मित्रा,
या संधीचा फायदा घे, उचलतो दगड आणि घाल त्याच्या टाळक्यात. गेला पाहिजे.
चांग भलं रे चांग भलं बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं बाळू मामा रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं.
मामा, तुम्हाला मारण्यासाठी यानं दगड घेतला, तुमच्या डोक्यात घालणार, दगड दुभंग झाला.
अरे सुकाळीच्या नो, अरे चोऱ्या मारा आधी बंद करा. तुमच्या गावाकडे जावा, तिथं गावदेवाचं एक मंदिर बांधा. अरे सुकाळीच्या नो, ताकद आहे तुमच्याकडे. शक्तीचा उपयोग भक्तीसाठी करा, चांगल्या कामासाठी करा, मुख्य पराण्यावर प्रेम करा. आणि तेवढं जमत नसेल तर त्यासनी दारू तर बघा.
मामा, आम्हाला गाव नाही, आम्हाला देव नाही, मामा या पुढे तुमच्या चरणात आमचे देव मामा, तुम्ही आमचे.
तुम्हीच आमचे देव मामा.
तुम्हासनी पस्तावा झाला या समजा आलं, पर ध्यानी ठेवा याच. या पुढे चोरी लबाडी करा तर गाडी बाळू धनगराची हाय.
नाही नाही मामा.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
कोण अरे काय
मामा, मामा, मामा वाचवा म्हणतोय.
अरे उठ के सुकाळीच्या. अरे रडाया काय झालं या तुला?
मामा, मी लय मोठ्या कष्टात आहे, पैक्याची नड आहे. काय बी करा मामा, मला पैक द्या. मामा, मला पैक द्या.
अरे तुला पैक द्यायला मी काय सावकार हाय होय रे?
वय मामा, वय तुम्ही लय मोठं सावकार आहे मामा, तुम्ही लय मोठं सावकार आहे.
असं म्हणतोस वय रे?
वय मामा, मला पैक द्या मामा.
बर, बस इथं खाली
मामा,
आणि जोड हात. अरे ही जमीन हिला आपण धरणी माता म्हणतो.
वय मामा, वय
ही आपल्याला खायला अन्न देते, रायाला जागा देते, पैका पाणी देते, म्हणजे आपली आईच आहे का नाही?
वय मामा, वय मामा.
तवा आपल्या अडी अडचणीला पण तिलाच हाक मारायची.
धरणी माते, तुझं लेकरू अडचणीत हाय, पैशाची नड हाय. आहे लेकराची नड काढ, आहे लेकराची नड काढ.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं.
मामा काय हाय ते बघताय? केली बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
घे बाबा घे, तुझ्या धरणी मायेने तुझ्यासाठी परसाद धाडलया, लागल तेवढे पैक घे.
वय मामा.
अरे घे की
नग मामा, जेवढी नड होती तेवढं पैक घेतलंय बघा.
लेकरा, झालं का समाधान?
वय मामा.
बर धरणी माते, लेकराची नड काढली, आता उरलेला समद पैक घे तुझ्या तुला.
चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं, बाळू मामा रे चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.